नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बँकेमध्ये इतकीच रक्कम ठेवता येणार, नवीन नियम लागू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे बँक रूल्स काय आहेत व नवीन नवीन नियम लागू झालेले काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बँकेमध्ये इतकीच रक्कम ठेवता येणार, नवीन नियम लागू. बघा बँक रूल्स. आजकाल देशभरातील नागरिक लोक डिजिटल व्यवहार हे खूप मोठ्या प्रमाणात करत आहेत. त्यामध्ये विविध व्यवहार करण्यासाठी लोकांना बँकेमध्ये अकाउंट असणे गरजेचे आहे व आजकाल बँकेत अकाउंट असणे ही मूलभूत गरज बनलेली आहे. जर तुम्ही जर तुम्ही बँकेमध्ये पैसे ठेवत असाल तर तुम्हाला किती पैसे ठेवता येणार आहे व सेव्हिंग अकाउंटमध्ये किती अकाउंट ठेवता येणार आहे, त्याचप्रमाणे दोन वेळा देखील मिळतो का मिळते का? त्यामुळे आजकाल गरीब असो किंवा श्रीमंत सगळ्यांचे बँकेमध्ये अकाउंट आहेत. जर तुम्ही बँक खाते वापरत असाल आणि ऑनलाईन पेमेंट करत असाल तर तुम्हाला किती कॅश हे किती ठेवता येणार आहे, आयकर विभागाचा नियम काय सांगतो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, आयकर विभागाचा नियम काय सांगतो ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. जर तुमचे बँकेमध्ये बचत खाते असेल तर तुम्ही अनेक वेळेस ही माहिती असणे गरजेचे आहे की तुम्ही बचत खात्यांमध्ये किती रक्कम ठेवू शकता व जास्तीची रक्कम ठेवल्यास तुम्हाला टॅक्स भरावा लागेल. आणि अनेक लोक त्या खा अनेक लोक खातेमधून बरेच व्यवहार करत असतात. यामध्ये बहुतांशी लोक हे त्यांचे पैसे काढणीचे व्यवहार करत असतात, परंतु बर बचत खात्यामध्ये पैसे ठेवतात पण त्या खात्यामध्ये किती पैसे ठेवता येतील असा प्रश्न तुम्हाला येतो का? तर आम्ही तुम्हाला सांगतो की बचत खात्यामध्ये पैसे ठेवता येतील याची मर्यादा नाही, परंतु तुम्ही जर बचत खात्यामध्ये किती पैसे ठेवता येतात पण तुम्ही एका गोष्टीची काळजी घेणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही तुमच्या बचत खात्यामध्ये जमा केलेले पैसे I T आरच्या कक्षेत असतील तर तुम्हाला त्याची माहिती द्यावी लागणार आहे. बघा, इतकी रोख रक्कम द्यावी लागणार आहे. जर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ठेवू इच्छित नसाल तर तुम्ही आयकर नियमाच्या रडारखाली खाली येतात, त्यामुळे तुम्हाला दहा लाख रुपयेपर्यंत जास्त मर्यादा असणार आहे. बँकेकडून तुमचे रोख रक्कम झाल्याची माहिती सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सने कोणतेही बँकेला एक आर्थिक वर्षामध्ये दहा लाख रुपयापेक्षा जास्त रोख ठेवीची तक्रार करणे बंधनकारक असणार आहे.
जर तुमच्याकडे समजा दहा लाख रुपये रोख रक्कम ठेवी असेल तर तुम्ही म्युच्युअल फंड बॉन्ड सी एसमधील सी एस सी एसमधील गुंतवणूक आणि ट्रॅव्हल चेक, फॉरेक्स कार्ड इत्यादी परदेशी चलनामध्ये खरेदीसाठी देखील लागू होतो. बघा, एकूणच इतकी रोख रक्कम द्यावी लागणार आहे. एकूणच बँकेमध्ये इतकी रक्कम ठेवता येणार. न्यू रूल्स म्हणजे न्यू बँक रूल्स काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.